आता आपण भंडारा डोंगरावरून जे दृश्य दिसतंय ते बघतो आहोत. हा असा मातीचा डोंगर आहे. हा तसाच होता हा डोंगर सुद्धा. हा आपण बघतोय. आता इथे हे बांधकाम केल्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं जाता आलं ना. ढग गडगडतायत. मावळ मावळ प्रांत. गाथा पारायण सुद्धा इथे सुरू असून सगळे भक्तगण जमलेले आहेत. इंद्रायणीचं दर्शन घेऊन आपण वरती आलेलो आहोत. तिथे पारायणासाठी लोक आतमध्ये आहेत.